श्री.जगद्गुरू रेवणसिद्धेश्वर प्रशाला,लिंबिचिंचोळी येथे महाराष्ट्र वीरशैव संघटनेचे कार्याध्यक्ष राज पाटील तथा बृहन्मठ होटगी संस्थेचे सचिव स्वामी एस जी यांनी वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी व तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून वृक्षारोपण कार्यक्रमास सुरुवात केली. यानंतर प्रमुख पाहुणे राज पाटील यांचा सत्कार बृहन्मठ होटगी संस्थेचे सचिव तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष स्वामी एस जी यांनी केले. याप्रसंगी बोलताना राज पाटील यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की समाजातील तळागाळातील कोणताही घटक शिक्षणापासून वंचित राहू नये हा उद्देश अंगी बाळगून कार्य करत राहणे हे त्यांनी सांगितले. यानंतर संस्थेचे सचिव स्वामी एस जी यांनी देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत राहावे या उक्तीतून पाटील यांनी कार्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती सांगितली. यानंतर प्रशालेच्या मुख्याध्यापिका देगावकर यांनी राज पाटील यांचे आभार मानले आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार रणदिवे सर यांनी केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.